स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई नऊ दुचाकी आणि तीन कार असा चौतीस लाख आठ हजार पाचशे चोवीस जालन्यात जुगारड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली या कारवाईत नऊ दुचाकी आणि तीन कार असा चौतीस लाख आठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय जालन्याच्या गुंडेवाडी शिवारात ही कारवाई करण्यात आली जालना तालुक्यातील गुंडेवाडी शिवारात काही इसम अवैधरित्या जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती त्या माहितीवरून गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली या कारवाईत जुगार खेळणाऱ्यांना ताब्यात घेऊन नऊ मोटरसायकली आणि तीन कार असा चौतीस लाख आठ हजार पाचशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय या प्रकरणी पोलिस अधिक तपास करीत आहेत दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे जुगारांचे दाबे धाबे दण आणले आहेत आ, काल दिनांक एकवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली की गुंडेवाडी शहरात एका ठिकाणी पत्त्याचं मोठ्या प्रमाणावर पत्त्याचा क्लब चालू आहे त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नौपानी सर व सिटी एस डी पी श्री आनंद कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली ये पी आय श्री उबाळे यांच्या आधिपत्याखाली एक पथक स्थापन करण्यात आले व त्या पथकाने सदरील कारवाई केली त्या दर कारवाई दरम्यान मोटरसायकल नगदी मोबाईल आणि जुगाराचे साहित्य फोर व्हीलर असा एकूण चौतीस लाख आठ हजार पाचशे चोवीस रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला व त्या संदर्भाने अकरा आरोपीसह पोलीस ठाणे चंदन येथे जुगार प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला